नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी घटस्थापनेनं झाला नवरात्राला प्रारंभ. नवरात्राच्या पहिल्या दिवशी अंबाबाईची महालक्ष्मी स्वरूपात बैठी पूजा. करवीर निवासिनी अंबाबाईची 9 दिवस नवनवीन रूपं अनुभवता येणार. Kolhapur च्या शाही दसरा महोत्सवाचं उद्घाटन. 3 ते 12 ऑक्टोबर या कालावधीत विविध सांस्कृतिक, ऐतिहासिक, शैक्षणिक कार्यक्रमांची मेजवानी मिळणार. शेअर बाजार आपटला. सेन्सेक्स 1769 अंकांनी कोसळल्यानं गुंतवणूकदारांचे तब्बल 11 लाख कोटी रुपये बुडाले. तळंदगे इथल्या बेघर वसाहतीतून बुधवारपासून बेपत्ता झालेल्या 7 वर्षीय मुलाचा मृतदेह सापडला विहिरीत. तपासासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित स्वतः विहिरीवर. आणि Kolhapur ची गिरिकन्या आणि एव्हरेस्ट वीर कस्तुरी सावेकरला राज्य शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार जाहीर. विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव.